अवैधरित्या रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर डुग्गीपार पोलिसांची कारवाई. एकूण 7,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. सडक अर्जुनी तालुक्यातील पळसगाव राका या रेतीघाटातून ट्रॅक्टरने रेती चोरी होत असल्याची गोपनीय माहिती डुग्गीपार पोलिसांना मिळताच दिनांक 19 जून रोजी सकाळी 9:15 वाजताच्या सुमारास डुग्गीपार पोलीस आपल्या पथकासह घटनास्थळी जाऊन कारवाई करून अवैध रेती वाहतुकीकरिता वापरलेल्या ट्रॅक्टरला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला जमा करण्यात आले. तसेच आरोपी चालक मालक यांच्या ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक MH 35 AW 5294, किंमत 7,70,000 रुपये व 5,000 रुपये किमतीची एक ब्रास रेती असा एकूण 7,75,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी विरुद्ध कलम 303(2) व 305 E अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई गोरख बांबरे, पोलीस अधीक्षक गोंदिया, नित्यानंद झा, अप्पर पोलीस अधीक्षक गोंदिया कॅम्प देवरी, विवेक पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी देवरी यांच्या मार्गदर्शनात डुग्गीपार पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार गणेश होनारे, पोलीस हवालदार जगदीश मेश्राम, आशिष अग्निहोत्री, पोलीस नाईक महेंद्र सोनवाने, पोलीस शिपाई निखिल मेश्राम यांनी केली. Maza Gav Mazi Batmi, Gondia.